नमस्कार, राम राम मित्र. आज आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि आपण आज येथे होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग, ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही बीड या रेल्वे स्टेशनची इमारत. आपण या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर, ही आहे बीड या रेल्वे स्टेशनची इमारत. आज आपण या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी का यंत्रणा पूर्ण सतर्क आहे आणि काम चांगल्या प्रकारे चालू आहे. आज या ठिकाणी उद्घाटन होणार होतं, काही कारणास्तव ते लांबलेलं आहे आणि या ठिकाणचं पण काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे पण या ठिकाणचं उद्घाटन अजून झालेलं नाही. अजून काही अपडेट आलेली नाही. अपडेट आली तर नक्कीच कळवण्यात येईल. तसेच मित्र, व्हिडिओ सुरू सुरू करण्यापूर्वी तुम तुमच्या काही कमेंट असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्या दिलेल्या कमेंटला योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तसेच मित्र हो, Raimor railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि मित्र, या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. मित्र, बीड या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आज आलो आहोत आणि या ठिकाणी हे बघत आहात, हे प्रवासी आलेले आहेत आणि आज सुट्टी असल्यामुळे या क्षणाचा आनंद घेत आहेत. बघू शकतात, अगदी गर्दी आहे या प्लॅटफॉर्म रेल्वे स्टेशनला, बीड या रेल्वे स्टेशन. या ठिकाणी हे नवीन रेल्वे रूळ हातरण्यात येत आहे. हे दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आपण उभे आहोत आणि या ठिकाणी हे प्लॅटफॉर्मचं काम झालेलं आहे. एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती हा स्टँड उभा करण्यात आलेला आहे पूर्ण आणि या स्टँडच्या पत्रा बसवण्याचं काम चालू आहे. हे बघू शकतात, या ठिकाणी विद्यार्थी तसेच पालक पूर्ण सुवर्ण क्षणाचा आनंद घेत आहे. चला तर मित्र, होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, या ठिकाणी बघू शकता, ही दोन नंबर प्लॅटफॉर्मवरती आहोत आपण आणि ही जुनी रेल्वे रूळ काढून या ठिकाणी हे नवीन रेल्वे रूळ हातरण्याचं काम चालू आहे. तसेच पलीकडला हा एक नंबर प्लॅटफॉर्मवरती पण रेल्वे नवीन रेल्वे रूळ हातरण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणचा जुना रेल्वे रूळ काढण्यात आलेला आहे. बघू शकता, या दिशेला पालवण चौक, आपण पालवण चौकाच्या दिशेने जाणार आहोत. तिथे होत असलेल्या कामाचा, नवीन कामाचा आढावा पाहा. चला तर मित्र, हा दोन नंबर प्लॅटफॉर्मचा भराव पूर्ण करण्यात आलेला आहे आणि हे काम या ठिकाणी नवीन झालेलं आहे. बघू शकता, या ठिकाणी आपण पालवण चौकात दिशेने जात आहोत. बघू शकतात या ठिकाणी हे मजूर नवीन रेल्वे रूळ आतरून या ठिकाणी ही या ठिकाणी जोड देणार आहेत, ते पण पाहणार आहोत आपण. हे एक नंबरचा प्लॅटफॉर्म बघू शकतात, या समोर हे काम चालू आहे, हे काम होणार आहे या ठिकाणी बघू शकता. पालवण चौकातून या इथपर्यंत हे नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेलं आहे, हे बघत आहोत आपण. हे अशा प्रकारे नवीन रेल्वे रूळ या ठिकाणी आतरण्यात आला आहे आणि या बाजूच्या पण रेल्वे ही तिसरी रे-, रेल्वे रूळ आहे, याचं पण काम चांगल्या प्रकारे चालू आहे. बघू शकतात या ठिकाणी साफ केलेले आहे, या ठिकाणी कडे आली आहे आणि हे या ठिकाणचा जुना रेल्वे रूळ या ठिकाणी आतरण्यात येणार आहे आणि या ठिकाणी पण एक डबल परत एकदा रेल्वे रूळ येणार आहे. कालच या ठिकाणी गाडी परवा दिवशी गाडी आलेली होती आणि या ठिकाणी रेल्वे रूळ नवीन रेल्वे रूळ टाकून गाडी काल वापस गेलेली आहे, हे बघू शकता. आणि मित्रो, पालवण चौकामध्ये एक पॅकिंग मशीन आलेली आहे, ती पण आपण पाहणार आहोत. उभी आहे या ठिकाणी येऊन. हे नट फिट करायची बाकी आहेत. नवीन रेल्वे रुळाला फक्त आतरण्याचं काम झालेलं आहे. हा पूर्ण दोन्ही साईडला पूर्ण नवीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि ही या ठिकाणची ही अपडेट आपण घेत आहोत. मित्र, हे बघू शकतात या ठिकाणी हे जुने रेल्वे रूळ एकत्र करून समोर परळी या दिशेने नेणार आहेत. ही गाडी फारकन बघत आहोत. या आपण पालवण या चौकाच्या दिशेने आलो आहोत. या ठिकाणी ही तिसरी पटरी ज्या ठिकाणी कनेक्ट होणार आहे ते पण बघू शकता तुम्ही. या ठिकाणी पण नवीन रेल्वे रोड साईडला टाकलेला आहे, तो पण फिट करायचा राहिलेला आहे, ते पण करून घ्यायला आहे. आणि हे पालवण चौक या ठिकाणी बघत आहे की खूप रश आणि खूप गर्द झालेला आहे. पॅकिंग मशीन बघण्यासाठी या ठिकाणचे प्रवासी बीड वाशी हे पॅकिंग मशीन बघण्यासाठी आलेले आहेत. तसेच विद्यार्थी पण काही शाळेतून आलेले आहेत ही पॅकिंग मशीन बघण्यासाठी. ही अगदी लागलेली त्यांना उत्सुकता पॅकिंग मशीन बघण्यासाठी.
हे होता पालवण या चौकाकडील नवीन माहितीचे अपडेटचा आढावा. रेल्वे चालू होण्यापूर्वीच एवढा गर्दा म्हटल्यावर रेल्वे चालू झाल्यानंतर किती उत्साह आणि बीडवासियांचा आनंद असा गगनात मावणार नाही, हे आपण बघू शकता. ज्या सुवर्ण क्षणाची वाट बीडवासी अगदी तीस वर्ष बघत होते ते सुवर्ण क्षण अगदी जवळ आलेला आहे. मध्ये पॅकिंग मशीन उभी आहे, हे पाहण्यासाठी हा प्रवाशांचा गर्दा बघू शकता. बीडकर अगदी उत्साहाने या ठिकाणी आलेले आहेत पॅकिंग मशीन पाहण्यासाठी. ते वरती चढून फोटो काढत आहेत. हे पालवण चौकामधील पॅकिंग मशीन. हे या दिशेला हे बीड रेल्वे स्टेशनची इमारत. चला तर मग आपण आता धानोरा रोड या दिशेने होत असलेल्या काम, ही बीड या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आपण धानोरा रोड या दिशेने होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी हे मजूर जुना रेल्वे रूळ काढून नवीन रेल्वे रूळ टाकणार आहे. या ठिकाणी बघू शकतात हे मजूर जुना रेल्वे रूळ बाजूला ढकलत आहे आणि या ठिकाणी नवीन रेल्वे रूळ टाकण्यात येणार आहे. ही दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरली ही एक नंबरची पटरी आहे आणि आपण उभे आहोत हे एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती. चला तर मग धानोरा रोड या दिशेने होत असलेल्या कामाचा मित्र, या इथपर्यंत हे प्लॅटफॉर्म होणार आहे, एक नंबरचं प्लॅटफॉर्म. आणि या बाजूला हे पूर्ण खडी आतरण्याचं काम चालू आहे. बघू शकता खडी आतरून लगेच या ठिकाणी स्लीपर आलेले आहेत. या इथपर्यंत हे नवीन रेल्वे रोड आतरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या इथपासून धानोरा रोड इथपर्यंत ही पटरी कनेक्ट करण्यात येणार आहे. हे पण पाहणार आहोत आपण. हा रेल्वे रोड कनेक्ट करण्यात येणार आहे.
ही साईडला हे नवीन रेल्वे रोड आलेला आहे. चला तर मग आपण धानोरा रोड या दिशेने जाऊन येथे होत असलेल्या कामाचा आढावा. आपण धानोरा रोड या दिशेने जात आहोत आणि या दिशेने होत असलेल्या हे कामाचा आढावा या ठिकाणापासून पाहत आहोत. बघू शकतात या ठिकाणी खडी टाकण्याचं काम चालू आहे. हे एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरचा रोड रेल्वे रोड कनेक्ट करण्यात येणार आहे, याचं काम चालू आहे, हे पण बघू शकतात. आपण आलेलो आहोत धानोरा चौकात. हा दोन नंबरचा प्लॅटफॉर्मचा डायरेक्ट हा परळीला कनेक्ट होणारा रेल्वे रोड बघू शकतो. या हे दिसत आहे हे धानोरा रोड या इथपर्यंतचा कामाचा आढावा आपण हे पाहिलेला आहे मित्र. आणि या ठिकाणी इथपर्यंत झालेला आहे आणि हा व्हिडिओ स्टॉप करण्याची अनुमती द्या. नक्कीच लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत एकदा आपण येणार आहोत आणि धन्यवाद मित्र.